मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी मालवण तालुक्यातील चिंदर या गावामध्ये एक सुंदर बंगलो आणि सव्वा तीन एकरची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. आचरा मालवण हायवेवरती माऊली या मंदिरापासून वळण घेतले असता अवघ्या सात ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपण या जागेपर्यंत पोहोचता येता येते आणि आचरा तिठापासून अवघ्या दहा मिनिटात ही जागा तुम्हाला पाहता येईल. या जागेचे मालक अदित्य यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर देण्यात आला आहे. या जागेचे Google Location खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे या जागेमध्ये पंधरा कोकमाच्या झाडांची लागवड केलेली आहे. या जागेमध्ये एक हजार पाचशे स्क्वेअर फूटचे सुंदर घर बांधलेले आहे आणि या घराच्या दिशा आणि या घराची रचना ही वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेली आहे. ही पूर्णपणे क्लिअर टायटल जागा असून या घरामध्ये प्रथमदर्शनी तुम्हाला हॉल पाहायला मिळतो. या घरामध्ये दोन बेडरूम आहेत. उजेडासाठी या घराला मोठ्या खिडक्या आहेत. जमिनीला टाईल्स लावण्यात आलेले आहेत आणि घराला उत्तम दर्जाचे कलर देण्यात आला आहे. या घराला एक मोठे किचन असून स्वतंत्र टॉयलेट बाथरूम या घरामध्ये आहे. या घरामध्ये लाईटीचा मीटर घेतलेला आहे आणि पाण्यासाठी एक स्वतंत्र विहीर देखील आहे. त्या जोडीला एक बोर देखील करण्यात आलेली आहे. विहिरीचे पाणी हे झाडांना शिंपण्यासाठी वापरण्यात येते. या विहिरीच्या पाणी उपसण्यासाठी शेतीचा दुसरा मीटर देखील घेतलेला आहे. या विहिरीला बारा महिने मुबलक पाणी असते. त्याचप्रमाणे शेतीसाठी आणि बागायतीसाठी ड्रीप इरिगेशनचे तंत्र हे वापरण्यात आलेले आहे. घरामध्ये गॅसचा गिझर बसविण्यात आला आहे आणि टी व्हीसाठी टाटा स्कायचे कनेक्शन घेण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे तुमच्या मोबाईलसाठी बी एस एन एल आणि जिओचे नेटवर्क या परिसरात अवेलेबल आहे. आपल्या जागेपासून जवळचे स्टेशन कणकवली हे पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. जवळचे मार्केट चिंदर हे दहा मिनिटावरती आहे आणि या मार्केटमध्ये सर्व प्रकारचे घरगुती सामान मिळते. चिंदर येथे पोस्ट ऑफिस देखील आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या जागेला स्वतंत्र रोड आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर देण्यात आलेल्या नंबरवरती मालक अदित्य यांना फोन करावा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.